नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर आज आपण बनवणार आहोत भरवा मिरची. भरवा मिरची कशी बनवली ते तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला मग आपण आता बनवूया मिरची. तर बघा, आपल्याला मिरची घ्यायची आणि त्यामध्ये असा एक काप द्यायचा आहे, म्हणजेच आपली मिरचीमध्ये आपण जे बेसनचा मिक्स मसाला बनवणार आहोत तो भरू शकतो. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला मिरची कट करायची आहे. तर मी आता या प्रकारे सर्व मिरच्या ह्या कट करून घेणार आहे. तर बघा, मी सर्व मिरच्या ह्या एकसारख्या कट करून घेतल्या आहे. अशा प्रकारे आपल्याला मिरच्या ह्या कट करायच्या आहेत. तर आपण आता पुढची तयारी करू. तर बघा, मी इथं घेतलंय मीठ. आपण या मिरचीमध्ये ना थोडं थोडं हलकं हलकं मीठ लावून घेणार आहोत, म्हणजेच मिरची आपल्याला जास्त तिखट लागणार नाही, त्यासाठी मिरचीमध्ये मीठ लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी सर्व मिरच्यांमध्ये हे मीठ लावून घेत आहे. असं मीठ लावल्याने आतून मिरची ही लवकर शिजते, त्यासाठी आपल्याला असं मीठ हे लावून घ्यायचं आहे. तुम्ही कशा प्रकारे भरवा मिरची बनवतात तेही कमेंटमध्ये नक्की कळवा. तर बघा, आता आपण पुढची तयारी करू. तर मी इथं ह्या वाटीच्या मापाने दोन वाटी बेसन घेतलं आहे. त्यामध्ये मी जाडसर लसण हा ठेचून घेतला आहे. आठ दहा पाकळ्या मी चांगला ठेचून या पिठामध्ये ॲड केलेल्या आहेत. आता यामध्ये आपण लागणारे सामग्री टाकून घेऊ. तर मी इथं एक चम्मच धनेपूड घेतली आहे, सोबतच एक च चम्मच लाल तिखट घेतला आहे, सोबत आपल्याला जिरं टाकायचं आहे. यात आपण मसाले आपल्या आवडीनुसार टाकू शकतो. तर इथं मी अर्धा चमचा हळदी पावडर टाकली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. आणि मी इथं हिंगचा तडका दिला आहे. गरम तेलमध्ये हिंग टाकून ते बेसनामध्ये टाकले, यामुळे ना खूप छान अशी चव येते आणि बेसन हे थोडं आपल्याला पचायला त्रास होतो, म्हणून हिंगमुळे आपल्याला बेसन हे व्यवस्थित पचायला जातं, त्यासाठी हिंगचा मी इथं उपयोग केलेला आहे. तर हे आपल्याला व्यवस्थित एका चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे सर्व.
आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर मिक्स करून घेऊ आणि व्यवस्थित असं आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जसं आपण भज्यांना पीठ मळतो तसंच आपल्याला हे तयार करायचं आहे. सर्व गाठी वगैरे राहायला नको म्हणून व्यवस्थित हे आपल्याला मऊसूद बॅटर तयार करून घ्यायचं आहे. थोडं घट्टसरच ठेवायचं, तेव्हाच ते मिरचीला पण लागलं जाईल आणि मिरचीच्या आतमध्ये पण राहील. जास्त पातळ केलं तर ते व्यवस्थित राहणार नाही. तर इथं मी कोथिंबीर पण घेतला आहे खूप सारा. व्यवस्थित सर्व हे आपण मिक्स करून घेणार आहोत. तर बघा, आता मी इथं चाळणी घेतली, चाळणीला तेल लावून घेणार आहे आणि त्यामध्ये आपण ह्या मिरच्या वाफवायला ठेवणार आहोत. यांना दाथरा मिरची असंही म्हटलं जातं. मी भरवा दाथरा मिरची बनवली आहे. दाथरा म्हणजे आपण वाफवून घेतलेली मिरची. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला बेसन हे मिरचीमध्ये पण भरायचं आहे आणि मिरचीला वरतून पण लावायचं आहे. व्यवस्थित असं आपल्याला कोटिंग करून घ्यायची मिरची पूर्ण. खूप छान लागतात. कधी भाजी नसली तर तुम्ही अशा मिरच्या बनवू शकतात किंवा तुम्ही सणासुदीला पण अशा मिरच्या आपल्या जो पुरणाचा वगैरे स्वयंपाक करतो तेव्हाही बनवू शकतो. बघा, अशा प्रकारे आपल्याला ह्या सर्व मिरच्या कोट करून घ्यायच्या आहे आणि चाळणीमध्ये ठेवून घ्यायच्या आहे. तर आता मी एक एक करून या सर्व मिरच्या रेडी करून घेत आहे. आपल्याला बेसन हे सर्व मिरचीला आतून आणि बाहेरून लावायचं आहे.
तर बघा, इथं मी सर्व मिरच्या ह्या कोट करून घेतल्या आहे. आता आपण यांना वाफवायला ठेवणार आहोत. तर आपल्याला या मिरच्या पंधरा ते वीस मिनटं वाफवायच्या आहेत. मी कढई घेतली, कढईमध्ये पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये स्टँड ठेवून ही चाळणी ठेवून मी ह्या मिरच्या पंधरा ते वीस मिनटं वाफवून घेणार आहे. आता आपण इथं झाकण ठेवून त्यांना व्यवस्थित वाफवू देणार आहोत. तर बघा, इथं पंधरा वीस मिनटं झालेले आहे. आपल्या मिरच्या या छानपैकी वाफल्या गेल्या आहे, आपण बघू शकतो. आता या मिरच्यांना आपण थंड करून घेणार आहोत. अशा हात लावून चेक करून घ्यायच्या, छान अशा कडक लागल्या, पीठ हाताला नाही चिटकलं तर समजायचं या झालेल्या आहेत. तर आपल्याला या शॅलो फ्राय करायच्या आहे, डीप फ्राय नाही करायच्या. तर बघा, इथं मी पॅन घेतला आहे, पॅनमध्ये तेल घेतलं आहे. तर छान या मिरच्या आपल्याला आलटून पलटून फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर एकासोबत तुम्ही चार पाच मिरच्या या फ्राय करू शकतात. खूप छान आणि टेस्टी लागते मिरची खायला. अशा आपल्याला आलटून पलटून घ्यायच्या आहे त्यांना. तर व्यवस्थित आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे. तुम्ही कुरकुरीत पण करू शकतात आणि थोड्या सॉफ्ट पण ठेवू शकतात, ते आपल्यावर असतं कशा आपल्याला फ्राय करायचे आहेत ते. तर मैत्रिणींनो, आशा करते तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल. तर व्हिडिओला लाईक करायला, कमेंट करायला आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला अशा नवनवीन रेसिपी बघायला मिळणार. तर बघा, इथं आपली मिरची ही फ्राय मस्त कुरकुरीत फ्राय झालेली आहे. अजून आपण दोन मिनिट फ्राय करून घेणार आहोत.
तर बघा, मी इथं कढीपत्त्याचे पानही टाकले, कारण की कढीपत्ता हा तेलात जेव्हा तडतडेल तेव्हा त्याचा सुवास त्या तेलामध्ये उतरेल आणि तो मिरचींना लागेल. तर मिरची खायला इतकी टेस्टी लागते, तो कढीपत्त्याचा फ्लेवर एकदम छान असा लागतो. तर त्यासाठी मी यामध्ये कढीपत्त्याचे पानं ॲड केलेले आहेत. तुम्ही स्किपही करू शकतात. तर इथं आपली मिरची रेडी झाली आहे. आपण याला दात्रा मिरची म्हणू शकतो, भरवा मिरची म्हणू शकतो. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. खात राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.